जुन्या काळी तुम्हाला आठवत असेल तर आपल्याकडे जमीन ही शेणाने सारवायचे. त्याचं एकच कारण असायचं की उन्हापासून जे घर आहे ते वाचावं, भिंती आहेत त्या थंड राहाव्यात आणि म्हणून शेण असायचं, त्याचा वापर केला जायचा. पण आता सध्या सोशल मीडियावरती एक असा व्हिडिओ व्हायरल होतोय जे बघून नेटकऱ्यांमध्ये प्रचंड संतापही व्यक्त होतोय आणि आपल्याकडे कॉलेजेसची काय परिस्थिती आहे याच्यावरती सुद्धा भाष्य केलं जात आहे. हेच काय आहे, हा व्हिडिओ का व्हायरल होतोय, नेमकं काय घडलंय हे सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. दिल्ली विद्यापीठाच्या लक्ष्मीबाई कॉलेजच्या प्रिन्सिपल वर्गाच्या भिंती शेणानं सारवण्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय सगळीकडे. प्राचार्य प्रत्युष वत्सला यांच्या मते हा एक संशोधन प्रकल्पाचा एक भाग आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी स्वतः हा व्हिडिओ त्यांच्या कॉलेजच्या शिक्षकांसोबत शेअर केला होता. व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की वर्ग थंड ठेवण्यासाठी या स्वदेशी पद्धतींचा अवलंब केला जातोय किंवा हा पर्याय जो आहे तो निवडला जातोय. याबद्दल बोलताना त्या असं म्हणाल्या की हा एका संशोधन प्रकल्पाचा भाग आहे जो महाविद्यालयाच्या एका प्राध्यापकाच्या देखरेखीखाली चालवला जातोय. संशोधन सध्या प्रक्रियेत आहे आणि पूर्ण डेटा जो आहे तो आठवड्याभरानंतर शेअर केला जाईल. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की या भिंती ज्या मी शेणाने सारवतोय तो एका सायन्सच्या एक्सपेरिमेंटचा भाग आहे. हे एक एक्सपेरिमेंट आहे जे कॉलेजमध्ये केलं जातं, युनिव्हर्सिटीमध्ये केलं जात आहे आणि त्याचा हा एक भाग आहे. त्याच्यानंतर त्या असंही म्हणाल्या की हे संशोधन महाविद्यालयाच्या पोर्टा केबिनमध्ये, म्हणजे जी एक प्रकारची खोली असते तिकडे केलं जात आहे. मी स्वतः खोलीच्या भिंतींवरती शेण लावलं कारण चिखल आणि शेण यासारख्या नैसर्गिक गोष्टींना स्पर्श करणं याच्यात काहीही चुकीचं नाहीये किंवा याच्यात काहीही घाण नाहीये. काही लोक कोणतीही माहिती नसताना अफवा पसरवतायत असं सुद्धा त्या म्हणाल्या. उन्हाळ्यात वर्गाच्या खोल्या या थंड ठेवण्यासाठी एका आपल्या पारंपरिक पद्धतीचा वापर जो आहे तो केला जातोय असं या व्हिडिओमध्ये दिसून येत असलं तरीही लोकांमध्ये मात्र याच्यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपल्याला बघायला मिळाल्या. उन्हाळ्यात वर्गाच्या खोल्या थंड ठेवण्यासाठी हा प्रकार जो आहे तो आम्ही करतोय असं त्यांनी जरी म्हटलेलं असलं आणि हे सांगितलेलं असलं की हा एक पारंपरिक भारतीय ज्ञानाचा वापर करून थर्मल स्ट्रेस कंट्रोलचा अभ्यास करणं हा याच्या मागचा हेतू आहे, तरी सुद्धा अनेकांचं असं मत आहे की हे करणं अतिशय चुकीचं आहे. त्याची काही कारणं आहेत ती सुद्धा त्यांनी दिलेली होती. सोशल मीडियावरती आपण जर जाऊन ट्विट्स बघितले तर आपल्याला असं दिसेल की या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओच्या खाली, म्हणजे जेव्हा हा व्हिडिओ व्हायरल झाला या व्हिडिओच्या खाली अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की याच्यापेक्षा तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन जी माहिती आहे किंवा कॉलेजमध्ये जाऊन काय परिस्थिती आहे याचा आढावा घ्या, नक्की मुलांना काय समस्या आहेत याचा आढावा घ्या. आपल्याकडचा इन्फ्रास्ट्रक्चर हे इतकं खराब आहे की क्लासमध्ये साधे फॅन्स सुद्धा नाही आहेत असं सुद्धा काही लोकांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर अनेकांनी याचं समर्थन सुद्धा केलेलं आहे. म्हणजे त्यांचं याच्यामध्ये असं म्हणणं आहे की अर्थात अनेक पारंपरिक आपल्या पद्धती आहेत आणि त्याचा वापर करून जर आत्ताच्या घडीला आपण खर्च वाचवू शकणार असू किंवा आपल्याला एक चांगला थंडावा जो आहे तो जर विद्यार्थ्यांना मिळणार असेल तर मग याच्यामध्ये हरकत काय आहे, असं सुद्धा अनेकांचं म्हणणं आहे. पण अनेक विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा म्हणजे याच युनिव्हर्सिटीचे, याच विद्यापीठाचे जे विद्यार्थी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला हे नकोय, आम्ही तुम्हाला असं मुळीच म्हटलेलं नाही आहोत की तुम्ही शेणाने भिंती सारवा, आमचं फक्त इतकंच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला किमान वर्गामध्ये जे फॅन्स आहेत ते तरी सुरू करून द्या. फॅन्स सुरू असतील तर ह्या असल्या गोष्टी करायच्या काहीही गरज नाही किंवा असली गोष्टी करायच्या जे वेळ आहे तीच तुमच्यावरती येणार नाही, असं अनेक विद्यार्थी म्हटलेले आहेत. त्याचबरोबर अनेकांनी हा सुद्धा एक मुद्दा जो आहे तो पॉइंट आउट केला की हे जे कॉलेज आहे म्हणजे हे जे लक्ष्मीबाई कॉलेज आहे या कॉलेजमध्ये एक नवीन बिल्डिंग जी आहे ती सुरू करण्यासाठी जे काम आहे ते सुरू झालेलं आहे. मात्र हे सुरू असताना ज्या जुन्या बिल्डिंग्ज आहेत त्यांचं काय, त्यांच्या मेंटेनन्सचं काय, म्हणजे तुम्ही जे पैसे आहेत किंवा जे फंड्स आहेत ते एका नवीन इमारतीसाठी वापरण्यापेक्षा तुम्ही आधी या जुन्या इमारती ज्या आहेत त्यांचा मेंटेनन्स करा आणि आत्ता जे विद्यार्थी तिथं शिकतायत त्यांच्या सोयी कशा होतील हे बघा आणि मग नवीन इमारतीचं काम सुरू करा, असं अनेक विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. ते सुद्धा त्यांनी Twitter वरती किंवा ज्याला आता एक्स म्हणून ओळखलं जातं त्या प्लॅटफॉर्मवर त्यांचं मत जे आहे ते अगदी स्पष्टपणे व्यक्त केलेलं आहे. लक्ष्मीबाई कॉलेज हे दिल्लीतलं एक अगदी रिनाऊंड कॉलेज आहे. 1965 सालापासून ते सुरू झालेलं होतं, तेव्हापासून अनेक विद्यार्थी आहेत ते तिकडे शिकत आहेत. मात्र हे सगळं होत असताना आता या कॉलेजचा असा एखादा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतो, तो ट्रेंडिंगमध्ये येतो आणि मग आपल्याला विविध कमेंट्स ज्या आहेत त्या त्याच्याखाली बघायला मिळतात. पण ज्या प्रिन्सिपल आहेत त्यांनी सांगितलेलं होतं की हा एका एक्सपेरिमेंटचा भाग आहे. आता खरंच एक आठवड्यानंतर याचे जे काही रिझल्ट्स आहेत ते रिझल्ट्स आपल्या समोर येतात का, आणि आत्ताच्या आपल्या सगळ्या कॉन्क्रिटीकरण झालेल्या या इमारतींमध्ये खरंच या शेणामुळे किंवा हे शेण भिंतींना लावल्यामुळे, सारवल्यामुळे खरंच थंडावा जो आहे तो त्या क्लासरूम्समध्ये येणार आहे का, हे आपल्याला एक आठवड्याने जर त्यांनी जे एक्सपेरिमेंटचे जे रिपोर्ट्स आहेत ते जर सांगितले तर आपल्याला कळेलच. मात्र सोशल मीडियावरती याच्यावरनं प्रचंड चर्चा सुरू आहे, कारण आत्ताच्या जगामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर नीट डेव्हलप करणं, सरकारने त्याच्यावरती लक्ष देणं हे जास्त गरजेचं आहे असं काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर काही लोकांचं म्हणणं आहे की आपल्या पारंपरिक पद्धती ज्या आहेत त्या वापरून आपण आत्ताच्या मॉडर्न इंडियामध्ये त्यांचा वापर जो आहे तो केला पाहिजे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच ट्रेंडिंग व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takla सबस्क्राईब करायला विसरू नका.